नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत आणि त्यानिमित्त आज तयारी झालेली आहे आमची आणि आता आम्ही मंदिरात चाललेलो आहे आणि नंतर बाप्पाला आपण घेऊन येऊया. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा माझी आपली. तर मित्रांनो, आपला मखर बघा, कुठला सीन दाखवले तो आपल्या कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगायची गरज आहे, सगळ्यांना माहिती आहे.
काय?
एकविरेचा आहे तो.
हा.
एकविरेचा आहे तो.
कुठला?
मिनी बनवली हो.
जेजुरीचं.
हो बोलली.
पप्या, काय चाललंय शेठ? चला मंदिरात चला.
फिल्टर लाव बाबा. आणि तू काय तो असं काय करतोय?
तर मित्रांनो, मंदिरात आलेले आहे. बालूशेठ चाललेले आहे. बालूशेठ चल. आमची ही बघ, आता गाणी करायच्या मला दोन मुली आहे. तर मित्रांनो, नैवेद्य दाखवून झालेला आहे. बाप्पा आणायला आलेलो आहे. ही बघ चंद्राची कोर झोपली. ही बघ आमची चंद्रकला.
अरे कुठे आला बासुरीवाला? हे बाबा बसत का बघ.
गणपती बाप्पा या, चला.
गणपती बाप्पा
Okay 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 okay.
आरामात, एकदम आरामात, एकदम आरामात बसला.
पंचामृत स्नान झाले आहे. आता दोन दुर्वांनी श्री गणपती चरणी स्नानाकरता दूध शिंपडावे. पयस्नान स्नानाचा मंत्र. सुरभ्येषु संप्रदैव ऋषी पुत्र तत्व महागणपते नमः. घृतस्नान समर्पयामी. आता पुन्हा पलीत पाणी घेऊन ते दोन दुर्वांनी श्री गणपती चरणी शिंपडावे. ओम श्री महागणपती नमः. नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी. आता पुन्हा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य.
तर मित्रांनो, पूजा झालेली आहे आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
कापूर कुठे कापूर?
साजूक तुप का?
हा.
आणि याच्यावर केशर टाकले काय? वीरा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ए काका कुठे गेला का?
कोणता टायमिंग दिले ना?
हे काळे. गरुडावर बैसोनी गरुडं तमेव तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 बाप्पा मोरया हरे.
वाजवला ना म्हणून
घेतानी फोटो. काकू पाय पडतं का? पडतं.
हो ना, मग काय. बस रे, बस. आता येऊ चल ना. ठेव, ठेव तिकडं. ए बाबा, पुस्तक नीट ठेव.
लावा आम्ही.
लाव, नंतर फोटो करायला लागेल. गणपती बाप्पा मोरया.
देवाला दाखवतं नाही का? असं कर ना.
ते फिरू फिरून येणार आहेत ना.
रात्री तिकड होती, तोंडा पण नाही घेतली त्यांनी.
बाबू काय आला? पाणी सोडू दे सगळा. पाणी सोडू दे.
2 मिनिटं थांब त्याच्या. मी बसतो आता.
अरे हो, पण मी काय बोललो तू ना, तुम्ही ऐकत, मी काय करू तुला?
ए, थांब बाय.
दीदी थांब, पाणी सोडत आहे. हा, सोडतो. बाबू नारळ फोडतो. बाजूच्या.
अरे यार.
वाट प्रसाद, वाट प्रसाद वाट.
गणपती बाप्पा
बोलो भाई, पाया पडू दे एकदा डबल एवढं पडलो तरी पण.
आलो.
नंतर दे बोललं तर. हो बहिणी.
सगळ्या पोरींशीच बोलतोय हो, बघ.
बाप्पा होतो.
तर बाप्पाला नैवेद्य दाखवलेलं आहे. वहिनी, आता जेवायला का? चला, आता जेवूया.
ए दीदी, पाया नाही पडली माझ्या तू. ए दीदी, इकडे बाई.
यंदा टेन्शन नाही वाटत.
अरे सुसर्वदा.
बाय.
बस, तिकडं तिकडं तिकडं. आ, आ. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आगमनाचा ब्लॉग? बाप्पा बसलेले आहेत. तर आपले 5 दिवसाचं गणपतींचं तुम्हाला रोज व्हिडिओ येत राहतील. बाय पण आलेले आता तिला जेवायला तिथं. चला, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.